नमस्कार, मी विद्यावाचस्पती सौ. गीता जगदीश कुलकर्णी, पुणे, राज्यस्तरीय पंचम गटाच्या स्पर्धेत भाग घेते आहे. माझं वय 63 आहे. यासाठी मी भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायाचे दोन श्लोक निवडलेले आहेत. दोन्ही श्लोक एकदम म्हणून त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्यायः पुरुषोत्तमयोगः. श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्च ऊर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. हे दोन श्लोक एकत्र घ्यायचं कारण असं आहे की एकाचा सुरुवातीला भगवंतांनी जे सांगितलं आहे तो अनुष्टुप छंद आहे आणि दुसरा श्लोक आहे तो त्रिष्टुप छंद आहे. छंद पण बदलले आहे दोन श्लोकात, म्हणून हे दोन श्लोक एकदम घेतले आणि आता त्याचा अर्थ सांगायचा प्रयत्न करते. पहिल्या श्लोकाचा अर्थ आहे ऊर्ध्वमूलम अधशाखम. ऊर्ध्वमूलम, कुठल्याही वृक्षाची मुळं खाली असतात, पण ह्या पुरुषोत्तम युगामध्ये आपली मुळं म्हणजे मनुष्य जन्माचं आपले जे देह मिळाले त्याची मुळं ऊर्ध्व आहेत, म्हणजे वरती आहे. म्हणजे आपल्याला सर्वांना आपलं जे सद्य जीवन आहे त्याच्यापेक्षा वरती जाण्याचा प्रयत्न करण्यासाठी भगवंत आपल्याला सांगत आहेत, कारण आपण भगवंताचे अंश म्हणून या जगात आलेलो आहोत. भगवंताच्याकडे जाण्यासाठी जो आपल्या हृदयात पण आहे, सर्वत्र आहेच, पण वरती त्याच्या धाम म्हणजे काय, पवित्र आहे, मंगल आहे, यासाठी प्रयत्न करणं हे मनुष्य देहाचं सार्थक असल्यामुळे अधश्च मूलानि अनुसंतांनी, ऊर्ध्व मूळ आहेत पण अध शाखा आहे, म्हणजे आपल्याला जे कर्मभूमी दिली आहे, ही जी मृत्यूलोक दिला आहे तो आपल्या कर्मानुसार असल्यामुळे त्याच्या शाखा आपण सात्विक, राजस, तामस जी कर्म करू ती भगवंताला आवडतील अशी केली तर आपली मुळं जी वरती आहेत तिथे जाण्यासाठी आपलं मन, शरीर, बुद्धी तयार होईल व आपलं आत्मतत्व जाणण्यासाठी आपण सगळे तयार होऊ.
ह्यासाठी भगवंतांनी आपल्याला स्वतः पुरुषोत्तम योग, योग म्हणजे युज धातूपासून असल्यामुळे जोडायचं आहे पुरुषोत्तमाला. कशातनं जोडायचं आहे तर शरीर माध्यम, खलु धर्म साधन. धर्म म्हणजे आपला स्वधर्म, स्त्रीधर्म, राजधर्म, शिक्षक धर्म, प्राध्यापक धर्म. आपण स्त्री असो पुरुष असो प्रत्येकाला एक स्वधर्म आहे. त्याप्रमाणे कर्म करणं, जे अर्जुनाला भगवंत सांगत आहेत, जो क्षात्रधर्मापासून ढळला त्याला स्वधर्माची आठवण करून त्याला युद्धाला प्रवृत्त करतायत. अशा तऱ्हेने आपल्यालाही आपल्या स्वधर्माची आठवण करून आपली मुळं वरती भगवंतापर्यंत मजबूत करण्यासाठी आपल्याला हा देह मिळाला आहे. त्यासाठी आपल्याला यम, नियम, आसन, बाह्यशुद्धी, स्नान आदी, अंतर्शुद्धी, मनाची, बुद्धीची, चित्ताची शुद्धता, यासाठी नामजप, पूजा अर्चा, व्रतवैकल्य, दानधर्म, यज्ञ, तप, मुद्दा म्हणून शरीराला कष्ट देणं, उपवास करणं, एकादशी, चतुर्थी वगैरे उपवास करणं, देवीचं नवरात्र करणं, हे सगळं सांगितलेलं असल्यामुळे आपण भगवंताच्या जवळ राहू आणि तो आपल्याला मदत करेल ही भावना असल्यामुळे आपल्याला वरती जाण्यासाठी संसारातनं सुख मिळत नसल्यामुळे, कारण तो सरकणार आहे, कालचं सुख आज वाटत नाही. अश्वत्थमेनम सुविमूढ अश्वत्थ, अ म्हणजे न, श्व म्हणजे नाही, उद्या नाही तो, अ म्हणजे नाही, श्व म्हणजे उद्या नाही. असा संसार जो आज आहे तो उद्या नाही. आपण लहान होतो, तरुण झालो, आता वार्धक्याकडे जातो आणि शेवटची गती आहे मृत्यू. अशा गती शरीराच्या असल्यामुळे स्थित्यंतर संसारसुद्धा आज सुखाचं वाटतं उद्या नाही, असं त्याचं स्वरूप असल्यामुळे भगवंताचं स्वरूप आनंदमय, सच्चित आनंद असल्यामुळे त्याच्याकडे जाण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तरच आपल्याला ह्या जन्मात सुखशांती तर मिळेलच व भगवंताचं प्रेमही मिळेल, जो आपल्या हृदयात सर्वांच्या आहे, आपली वाट बघत आहे. अशा तऱ्हेने भगवंताला जाणून आपण आपलं जीवन समृद्ध करायचं आहे. आपली उन्नती तर करायची आहे, समाजाची पण करायची आहे, राष्ट्राची पण करायची आहे. आणि हे सर्व स्वधर्म पालनाने आणि भगवंताच्या कृपेनेच होतं. मन चंचल आहे, ते जपानी त्याच्या अधिष्ठानाने पूर्ण करायचे. चित्त शुद्ध करून आपली सर्व कर्म भगवंताला प्रिय होतील यासाठीच करायचे असल्यामुळे त्याला श्रीकृष्णार्पणम करायचं आहे. हरे नमः, हरे नमः, हरे नमः. ओम श्रीकृष्णार्पणमस्तू. हा उपक्रम श्री सातपुते सरांनी चालू केले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व नमस्कार. श्रीकृष्णार्पणमस्तू.